अनेक जातींना, धर्मांना एकत्र घेऊन चालणारा जे आपलं संविधान आहे तो धर्मग्रंथ फक्त आपल्याला माहीत आहे, परंतु त्याही पूर्वी ज्या व्यक्तीने समाजातील दीनदुबळ्यांना, समाजातील विविध जातीच्या लोकांना, मागासलेल्या लोकांना एकत्र आणून ज्यांना एकसंध बांधण्याचा प्रयत्न केला, असे थोर युगपुरुष छत्रपती राजर्षी शाहू महाराज, आरक्षणाचे जनक, या ठिकाणी आपल्या या Nimbodi शाळेच्या मला वाटतं इतिहासात प्रथमच या ठिकाणी भारतीय लोकशाहीचा तिसरा आणि मजबूत असा आधारस्तंभ असलेल्या न्यायपालिकाचे या ठिकाणी ॲडव्होकेट बांधव आणि न्यायाधीश या ठिकाणी आलेले आहेत. त्यामध्ये माननीय श्री कृष्णा एम सोनवणे, 18वे सह न्यायाधीश वरिष्ठ स्तर Ahmednagar, Shrimati SV Inamdar madam या घरगुती हिंसाचारापासून संरक्षण कायदा 2005 या विषयावर आपल्याशी हितगुज करणार आहेत. तसेच या ठिकाणी आमचे मित्र ॲडव्होकेट श्री राजाभाऊ शिर्के, माजी उपाध्यक्ष Ahilyanagar Ahmednagar जिल्हा बार असोसिएशन. नगरचं Court पाहिलंय का, ऐकलंय का? ऐकलंच असेल, तुम्ही लहान आहे तर पाहणार नाही, पण ऐकलं असेल ना. तर या Court मध्ये न्यायाधीशाची भूमिका त्या ठिकाणी बजावतात. म्हणजे ज्या ज्यावेळी अन्याय होतो, अत्याचार होतो, त्यावेळी ही न्यायपालिका ह्या लोकशाही जागवण्यासाठी तिचा हा मजबूत आधारस्तंभ आहे, तो त्या ठिकाणी प्रत्येक वेळी मदत करत असतो. मी पण त्या गोष्टीतून गेलोय, जास्त बोलणार नाही, परंतु ह्याच Nimbodi च्या शाळेच्या अपघातावेळी त्यामध्ये माझी मुलगी एक्सपायर झाली, तर त्यावेळी देखील मी एक सामान्य माणूस, म्हणजे मी गवंडी काम करणारा व्यक्ती होतो, परंतु त्यानंतर न्यायपालिकेची ताकद मला कळाली. मला सुद्धा आता माझ्या मुलींना न्याय देताना आता शेवटला सेशन Court ात जाऊन मॅटर चालू आहे, परंतु त्या चिमुरडीला न्याय देताना न्यायपालिकेने खूप मदत केली. मी पाहिलं, फक्त असं ऐकलं की न्याय विकत घेता येतो, पण तो एवढा सोपा नाही, कारण की या न्यायपालिकेने वेळोवेळी दाखवून दिलंय, ज्या ज्या वेळी
आहेत म्हणजे की 18 वर्षापेक्षा जास्त मोठी माणसं जी आहेत त्यांच्यासाठी फार विचार केलेला होता, परंतु मुलांचा विचार जो आहे तो निश्चितपणे झालेला नव्हता.
आणि त्यामुळे भारतीय राज्यघटनेमध्ये
अनैतिक गोष्टी करत असेल, कोणत्या तुमच्या शरीराच्या कोणत्याही अवयवांना स्पर्श करत असेल किंवा त्यांचे अवयव तुमच्या अवयवांना स्पर्श करत असेल तर हा गुन्हा आहे. मग असे गुन्हे म्हणून हा लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण कायदा 2012 हा कायदा अंमलात आला. हा कायदा 9 जून 2012 पासून अंमलात आणलेला आहे. सर्व भारतात हा कायदा लागू आहे. एखादा व्यक्ती तुमच्या जवळ आला.
अधिनियम 2005. कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम 2005 हा कायदा 2005 साली पारित करण्यात आला. आणि
माझा विषय आहे आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ सेवन आणि अवैध तस्करी विरोधी दिवस. प्रथमतः आपण सर्व खूप लहान आहात. लहान असतात तरी आपण सर्व दिवाळी सण, रंगपंचमी, विविध सण आपण साजरे करतो. हे सण साजरे करत असताना आपल्या घरात किंवा आपण एक लहान असल्यामुळे आपण.
भारत माता की, भारत माता की. आणि या सर्व मान्यवरांसमेत आपण या ठिकाणी आता.